वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवाराच्या बाहेर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अकलूज, कराडसह इतर बाजार समितीमधील दुय्यम दर्जाचा शेतमाल आणणाऱ्या आणि शेतकऱ्यांच्या मालाचं चिचवणी करणाऱ्या परगावच्या व्यापाऱ्यांचा बंदोबस्त करावा, अशा व्यापाऱ्यांच्यावर कायदेशीर कारवाई आणि दंडात्मक कारवाई करून बाजार समितीमधील गाळेधारक, आडतदाराचे संरक्षण करून शेतकऱ्यांना न्याय द्या. वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीला समांतर यंत्रणा उभी करून शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचा प्रयत्न स्वाभिमानी खपवून घेणार नाही, असे यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते माननीय अनिल भाऊ पवार यांनी म्हटले आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आंदोलनस्थळी चोख पोलीस बंदोबस्त होता. वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचे लिलाव होत असल्यामुळे आमच्या भाजीपाल्याला चांगलाच भाव किंवा भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण होते. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर शेजारच्या मार्केटमधून वेगवेगळे व्यापारी माल आणून तो बाहेरच्या बाहेर परस्पर विकत होते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सदर लढ्यामध्ये भाग घेतल्यामुळे आम्हा शेतकऱ्यांना न्याय नक्कीच मिळेल, असे सुद्धा यावेळी शेतकरी म्हणाले. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
असा शेतकऱ्याचा माल येतो कांद्याचा, तर अचूक वजन, अचूक सगळं तुम्हाला सांगतो, एकदम सगळं नियोजन खट्ट आहे आणि कांद्याचा निलाव समोर होतो आणि तासात पोहोचते पट्टी. उद्या ये परवाशी असलं अजिबात काय नाही. CCTV camera इथं बघा, सगळं एकदम सुसज्ज आहे. एक नंबर सगळे. आज किती आपल्याला आवक पिशवी आहे? 80 पिशवी आज आवक आहे, म्हणजे 80 कधी 100 येते.
गाववाल्यासाठी आणखी काय माझ्या त्यांनी केलं पाहिजे?
कांद्याची आता निलाव उतरायचे.
तुम्ही 2 आठवड्यात
माल आले लगेच निलाव झाला की तासाभरात काय असेल ते. एक नंबर. सुलोचन झालं का नाही ते? झालं का नाही मग?
शेतकरी जबाबदारी गाडी बाहेर काढा.
सुलोचन झालं का नाही ते? निघाला माल माल.
गाडी
गाडी
4 दिवस इथं गाडी आणून लावायला लावणार
4 दिवस
4 दिवस गाडी आणून लावणार
तुम्ही असं ऐकू नका, तुमच्या घरी गेलं
मी अजिबात नाही पाहुण्यारावाचे संबंध जपून देणार नाही मी. इथं माल नुकसान होते.
अजिबात नाही. माल कुठे? गाडी कुठे तुमची? हा या बरं, गाडी
तीन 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 तीन
लावते का? लावा.
ऐका,
बाहेरचा आम्ही कुठं आणतो महत्वाचं सांगतो तुम्हाला, शेवगा आपल्या भागात नाही. जी वस्तू आपल्या गाडीत जाऊन बघायचं. हो मांडतो की
तुम्ही इथं मांडा, त्यांच्या बरोबर तुम्ही का
आपल्या गाडीतला माल आहे नाही, तिथं ती वस्तू नाही, तीच वस्तू माझ्या गाडीत दिसणार. जर दुसरी दिसली गाडी आपण तिथं घेऊन जाईल.
गाळा घेतलेला आहे, स्वतःचा मांडताय, पण माल कुठला आणायचा? शेतकऱ्याचा. आणि जो आपल्या भागात नाही तो आपल्या भागात नाही तो 100% आणा. पण तिथे मिरची आहे, तुम्ही बाहेरची आणणार नाही, इथं मिरचीला गाळ येणार चालणार नाही.
नाही नाही
तुम्ही नोटीस काढा सगळ्या गाळवाल्याची, सगळ्या गाळवाल्याची नोटीस काढा. व्यापाऱ्याकडून बाहेरचा माल आणायचा नाही.
चालेल.
आला काय तुम्ही उतरा आमच्या बरोबर. आता आधी तुम्हाला सांगतो, आमच्या बरोबर उतरा. चला, आज तुम्ही नाही. मी पुढल्या वेळेला पोलीस स्टेशन घेऊन गाड्या जप्त करणार. 3 दिवस तुमच्या समोर गाड्या लावायला लावणार आणि माल सोडून जरी गेला तरी भेणार नाही. त्यांचे पैसे मी माझ्या खिशात देणार. आल्याचे आंदोलन करताना मी तसंच केलं होतं, माल सडवून झालेले पैसे दिले, पण ह्यांना डिस्टर्ब होईल, त्यांना गाळा दिलाय, अभिनंदन तुमचं. पण एक आहे, इथला वाटाणा असेल ना तर अकलूजचा वाटाणा आणून इथं माती माती सुतडा करायला नाही. मार्केट बंद करायसाठी काय व्यापाऱ्यांची चाल आहे. इथला मालाचा उठाव उद्या एखाद्या आठवड्यात इथं नाही माल मिळू द्या, अडचण नाही. फक्त कोला बाहेरच्या व्यापाऱ्यांनी इथला मार्केटमधला माला नुकसान होऊ नये आमची इच्छा आहे.
बरोबर आहे, 100% तर आम्ही सहमत आहे आणि आमचा प्रयत्न चालू आहे. यांनी बघितलंय तुमची गाडी किती वेळा धरून आणली आम्ही, सकाळी तोंडाने किती वेळा आणली धरून?
हो तीन
3 वेळा धरून आणली, 3 वेळा माल विकून दिला नाही.
चौथ्या भरून झालाय.
नाही नाही, ह्यांना 10,000 रुपये फाईन केलता,
नाही, आज गाळा घेतलाय माझ्या,
गाळा घेतला की
गाळा घेतला, गाळा घेतला, आज नाही विकून देत यांना.
गाळा घेतला म्हणून.
अजय आहे तो का तुझ्या गाळ्यापुढं काल माल कसा येईल?
ना त्यांनी माल टाकलाय गाड्यावर.
फक्त बाहेरचा मार्केटचा माल आला ना तर इकून एक शेतकरी परत आणणार नाही माल इथं.
तुम्ही सुद्धा गाळवाला आहे, तुम्ही गाळवाली सगळी एक व्हा, मार्केट कमिटीवर प्रेशर टाका.
बाबा
आम्ही येऊन देत नाही.
हा चालतंय.
तुम्ही मार्केट कमिटीवाले एक व्हा.
इकडे
गाळं घेतलं तर टिकलं पाहिजेत ना.
तुम्ही 3 वेळा मला कंप्लीट केली, 3 वेळा तुम्हाला काय अनुभव मिळाला?
हो, मी ती नाही, मी सांगितलं बाहेरची गाडी आली नाही पाहिजे, त्यांनी ती बाहेरच्या गाडी सगळी इथं आणल्या, वर आणल्या.
फक्त तुम्ही नुसतं पिकवायचं काम करू नका आणि झोपा घालवा शेतकरी.
आणि जरा साथ द्या.
जरा जागे व्हा. एखाद्या प्रश्नावर मेसेज पडला तर थोडं जागं व्हा.
चालतंय,
ही काय आमचं एकट्याची मक्तेदारी नाही, तुमचा बी प्रश्न आहे.
बरोबर आहे.
तुमच्या माला जर माल मिळाला तुमचा, आज 10-15 शेतकरी आमच्यावर उतरले, तुमचं बरोबर आहे म्हणून तुम्ही बी उतरा, नुसतं पिकवू नका.
तुमचं दुकान चाललं पाहिजे.
नाही दर ही मार्केट बंद पडलं तर पुन्हा डोळ्याच्या माघारी माती होती, एवढं डोक्यात ठेवा. तुम्ही शेतकरी म्हणून जरा आमच्या बरोबर या, आम्हाला आधार द्या. व्यापारी अंगावर यायला लागले तर आमच्या आम्ही भूमिका घेतोय म्हणून.
हो
आता पुढल्या शनिवारपासून पोलीस स्टेशन घेऊनच उतरणार आहे रस्त्यावर.
चालतंय चालतंय.
तुम्ही फक्त या आमच्या बरोबर.
हो या
बबलू शेठ, काय तक्रार आहे तुमची? गेल्या वेळेला तुम्ही तक्रार केली, आता सगळ्या व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
ये पुढे या.
तुम्ही बी जरा आम्हाला सहकार्य करा. तुम्ही मोठ्या बागायतदार आहे, मार्केटच्या प्रक्रियेत या जरा.
नाही नाही, काय झालंय, ही एकच नाही, सगळंच आणते. आता इथं जेवढं अजून.
मागं मागं जा.
30 रुपये, 30 रुपये, 30, 31 रुपये, 31 रुपये.